काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
कैकाडी समाजाची मानाची काठी मढी येथील कानिफनाथांच्या कळसाला भेटल्यानंतर हुताशनी पौर्णिमेच्या मुहूर्तावर होळीच्या दिवसापासून यात्रेला सुरुवात झाली. भटक्यांची पंढरी म्हणून कानिफनाथांची यात्रा संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे. देशातून लाखो भाविक भक्त कानिफनाथांच्या यात्रेला येत असतात. मढी देवस्थानकडून विविध जाती धर्मांना या ठिकाणी मानपान दिला गेला. कानिफनाथांच्या मढीगडाच्या बांधकामासाठी कैकाडी समाजानं पाट्या विणून गाढवाद्वारे येथील सामग्री आणण्यासाठी मोलाचे योगदान दिल्याबद्दल कैकाडी समाजाला मान देऊन मानाची काठी मढी येथील चैतन्य कानिफनाथांच्या संजीवन समाधीसह कळसाला भेटवली जाते. ही काठी भेटवल्यानंतर परंपरेनुसार होळीपासून मढी यात्रेला सुरुवात होते आणि गुढीपाडव्यापर्यंत ही यात्रा चालते.
कैकाडी समाजाची मानाची काठी साडेतीनशे वर्षांपासून परंपरा चालू आहे आणि ही काठी आम्ही पाथर्डीला बसवतो आणि काठी पाथर्डी दशमीला काठी बसवल्यानंतर पाथर्डी मिरवणूक निघते. रात्री नऊ ते दहा वाजेपर्यंत पाथर्डीत आम्ही मिरवणूक काढतो आणि रातोरात पायी मढी मढी गावाला येतो. शिमग्याच्या दिवशी सकाळी हे मानाची काठी परंपरा चालू आहे. भटकीचीच पंढरी असं मानली जाते आणि ही परंपरा आम्ही टिकायचा प्रयत्न चान्स आहे तोपर्यंत प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्राचे काहीकडे जवळजवळ दोन अडीच हजार लोक कार्यक्रमाचा आनंद लुटायकरता तिथं सकाळी नऊ वाजता इथं आले होते. त्याच्यानंतर आम्ही गडावर गेलो. काठीचा कार्यक्रम आनंदाने पार पडला. हीच आमची कानिफनाथ ही मढीची जी आम्हाला मान मिळाला, परंपरा इतिहास असा आहे की त्या टायमाला मंदिर चालू होतं, त्या टायमाला आम्ही त्या मंदिराचा म मंदिराकरता आम्ही टोपले आणून दिले, गाढवाच्या सहकार्याने मटेरियल नेऊन दिलं आणि ते मंदिर पूर्ण होईपर्यंत काहीकडे समाजाने खूप सहकार्य केलं. त्याच्यामुळं प्रत्यक्ष आम्हाला कानिफनाथ भेटूनच आम्हाला मानाची काठी मान दिलेला आहे. ही परंपरा साडेतीनशे वर्षापासून चालू आहे आणि ही पंढ पण मढी ही पंढरी भटकेचीच पंढरी असं जाहीर होतं. भटकेच लोक या ठिकाणी येऊन आणि कुठंतरी मानपान घेतात आणि ते खूप आनंदाने ते पार पडतं. ज्या टायमाला इथं शिमग्याच्या दिवशी सकाळी मानाच्या काठीचा कार्यक्रम संपला तर नंतरच मग ते कुठंतरी यात्रा सुरू होते, असं परंपरा चालू आहे.
आमची काठी लागल्यानंतरच यात्रा सुरू म्हणजे चालू अस होती, परंपरा ही चालू आहे. ज्या भटक्या समाजाच्या लोकांचे या ठिकाणी पंचायती होतात, या ठिकाणी कुठले काही अडीअडचणी असल्या तर ते बसून मिटवलं जातं आणि परंपरा चालू आहे. ते कोल्हाटी समाज असो, तिरमली असो, वैद असो, घिसडे असो, सगळे भटक्या समाजाच्या लोकांचा ही परंपरा आतापर्यंत टिकत चालली आहे.
चैतन्य कानिफनाथ महाराज की जय हा जयघोष तर डफ, ढोल, ताशा, झांज अशा पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये कैकाडी समाज बांधव यावेळी तल्लीन झाले. शनिवारी रात्री मानाच्या काठीची पाथर्डीतील शंकरनगर येथून मिरवणूक निघाली. रात्रभर प्रवास करून सकाळी मिरवणुकीनं समाज बांधव मढी या ठिकाणी आले. संपूर्ण ग्राम प्रदक्षिणा घालून कानिफनाथ गडापर्यंतची मिरवणूक रंगतदार ठरली. रविवारी सकाळी काठी उत्सव पार पडला. देवस्थान विश्वस्त मंडळानं मुख्य मानकरी नारायण बाबा जाधव यांना सन्मानित केलं.
खऱ्या अर्थाने शेकडो वर्षाची परंपरा असणाऱ्या मढीची यात्रेची सुरुवात होत आहे. या मंदिरासाठी ज्या ज्या समाजाने योगदान दिलेलं आहे त्या प्रत्येक जातीच्या समाजाच्या घटकांना इथं वेगवेगळ्या पद्धतीने मान सन्मान दिला जातो. त्यातलाच एक प्रकार म्हणून आज कायकडी समाजाच्या का काठीचा मान, कायकडी समाजाची काठी डफ वाजवत मोठ्या उत्साहानं मंदिरावर येते, समाधीला लागते, कळसाला लागते आणि त्यांना देवस्थानच्या वतीने मान सन्मान दिला जातो. जवळजवळ ही शेकडो वर्षाची परंपरा आहे. आज या ठिकाणी कायकडी समाजाचं जे योगदान मंदिरासाठी आहे त्या निमित्तानं कायकडी समाजाला जो मान दिलेला आहे ती मानाची काठी म्हणून ती काठी समाधीला लागली जाते आणि इथून पुढं खऱ्या अर्थाने यात्रेला सुरुवात होती. कायकडी समाजाने त्या काळात ते टोपल्या विणून मंदिरासाठी जे मटेरियल का सामान वर न्यायचं आहे त्यासाठी त्यांचं खरं महत्त्वाचं योगदान आहे. हा त्यामुळे हा त्यांना मान सन्मान देण्यात आलेला आहे. ही जी परंपरा आहे खऱ्या अर्थानं आज जी कळसाला कायकडी समाजाची काठी लागणार आणि यापुढं आपला कानिफनाथ महाराजांचा यात्रा उत्सव चालू होतो आणि तो गुढीपाडव्यापर्यंत असतो.
मानाची काठी संजीवन समाधीसह कळसाला भेटवली की यात्रेचा डफ वाजतो. त्यानंतर पंधरा दिवस चालणाऱ्या महायात्रेला सुरुवात होते. महाराणी येसुबाई यांच्या नवस्फूर्तीसाठी सातारा गादीचे वंशज छत्रपती शाहू महाराज पहिले यांनी कानिफनाथ गडाचं बांधकाम केल्याचं सांगितलं जातं. गड बांधकामासाठी योगदान असणाऱ्या विविध जाती जमातींना येथील यात्रेमध्ये विशेष मान आहे. त्यामुळे हे गाव सर्वधर्मीयांचं श्रद्धास्थान म्हणून ओळखलं जातं. कैकाडी समाजाची मानाची काठी कळसाला लागली की इतर समाजबांधवांच्या काठ्यांची मढीवारी सुरू होते. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.